जय शनिदेव. सर्व भाविकांना शनी अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. आज शनी अमावस्या आहे. काल <clears throat> Bailpola हा सण आहे. आज दिवसभर अमावस्या नाही आहे, परंतु तरीही पाच ते सात लाख लोक येतील असा एक अंदाज आहे. भाविकांच्या येण्या भाविक जे येणार आहे त्यांच्यासाठी सर्व सुविधा देवस्थानने केलेली आहे. पिण्याचे पाणी असेल, आरोग्य असेल, दर्शन सुरळीत व्हावे यासाठी आज चौथऱ्यावरती प्रवेश आजच्या दिवस बंद आहे, कारण सुरक्षेच्या कारणानुसार, कारण गर्दी खूप होणार आहे आणि त्यामुळे चौथऱ्यावरचं दर्शन बंद आहे. खालूनच सर्वांना दर्शन, चौथऱ्याखालूनच सर्वांना दर्शन सुलभ होईल अशा प्रकारची व्यवस्था देवस्थानने केलेली आहे.
अ, साधारणतः किती भाविक येतील असा अंदाज आहे, काय एकंदरीत सांगा. आणि या श्रावण महिन्याची समाप्ती देखील आहे, किती महत्त्व आहे याच्या समोर आजच्या अमावस्येला?
श्रावणी शेवटचा अमावस्या आहे, श्रावणी प्रव पर्व आहे. त्याचबरोबर काल एक आमच्या जिल्ह्यामध्ये बैलपोळा हा सण असतो, ती एक अमावस्या, असं एक पाच ते सात लाख लोक येतील असा अंदाज धरलेला आहे. परंतु दुपारपर्यंतच अमावस्या आहे, त्यामुळे थोडंफार कमी जादाही भाविक होऊ शकतात.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.